श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी आपल्या पदाचा राजीनामा सादर केला असून त्यांनी मुंबई येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश सोलापूरमधील राजकीय समीकरणांमध्ये महत्त्वपूर्ण बदल घडवणारा ठरणार आहे. खरटमल यांच्या पक्षांतरानंतर महेश गाडेकर यांची शहराध्यक्षपदी निवड होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या घडामोडीला शरद पवार यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे.